खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द झालीच पाहिजे. खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द झालीच पाहिजे. होत कशी नाही? झालीच पाहिजे. होत कशी नाही? झालीच पाहिजे.
जय मल्हार. मी उपोषणकर्ता आर्किटेक्ट गणेश केसकर आणि माझे सहकारी उपोषणकर्ते योगेश धरम.
खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द झालीच पाहिजे. खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द झालीच पाहिजे. खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द झालीच पाहिजे. होत कशी नाही? झालीच पाहिजे. होत कशी नाही? झालीच पाहिजे.
लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट, येळकोट.
खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
जय मल्हार.
आम्ही आज दुसरा दिवस आहे आमरण उपोषणाला बसलेलो आहे संभाजीनगर जात वैधता प्रमाणपत्र समितीच्या समोर. या अगोदर आम्ही 16 दिवसाचं उपोषण पंढरपूर येथे केलं. त्या उपोषणामध्ये आमची सरकारला ही मागणी होती की Maharashtra भर जिथे जिथे धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी दिलेले आहेत ते तात्काळ रद्द करावे. ती मागणी ऐकून Maharashtra सरकारने त्या त्या समितीला, म्हणजे औरंगाबादच्या समितीला असेल, नाशिकच्या समितीला तसं नोटीस काढलं की तुम्ही तात्काळ याच्यावर कार्यवाही करा. परंतु आज 6 दिवस झाले या ऑफिसकडून कोणतीही कारवाई होत असताना दिसत नाहीये.
परवा आम्ही मॅमशी 1 तास मीटिंग केली. त्या मीटिंगमध्ये मॅमनं मान्य केलं की आम्हाला एक दिवसाचा वेळ द्या, 5 वाजेपर्यंत मी तुमची जी काही मागणी आहे त्याच्यावर कारवाई करते. काल गुरुवार होता, काल 5 वाजेपर्यंत अपेक्षित होतं की मॅडम निर्णय देतील, परंतु काल मॅडमच 5 वाजता या ऑफिसमध्ये आल्या. पूर्ण दिवसभर या आमच्या मागणीवर कोणती हालचाल झाली नाही. आम्ही काल दिवसभर अन्न पाणी त्याग करून इथं उपोषणाला बसलो आणि काल कोणतीही याच्यावर कारवाई न झाल्यामुळे आम्ही ते आमचं उपोषण कंटिन्यू केलं. आज दुसरा दिवस आहे. मॅडमशी काल 5 वाजता परत एकदा मीटिंग झाली. त्याच्यामध्ये मॅडम म्हणल्या की मी शनिवारी तुमचं जी काय मागणी आहे ती पूर्ण करते. आज शुक्रवार आहे. उद्या जर ही आमची जी काय मागणी आहे, काय मागणी आहे की Maharashtra त धनगड अस्तित्वात नाहीत, आहेत ते धनगर आहेत आणि जे चुकीच्या पद्धतीने खाडाखोड करून काढलेले जे काय जात वैधता प्रमाणपत्र आहेत ते तात्काळ रद्द करण्याची मागणी आहे आमची. ती उद्या 5 वाजेपर्यंत मॅमने सांगितले आम्हाला वेळ द्या, आम्ही रद्द करतो. जर उद्या ही जात वैधता प्रमाणपत्र रद्द झाले नाहीत आम्ही तर उपोषण करूच, परंतु Maharashtra काय करेल याचा अंदाज आता आम्ही लावू शकत नाही. Maharashtra तला धनगर समाज खवळलाय. आपणही पाहिलं, सकाळीच एका आमच्या धनगर बांधवाने आत्महत्या केलेली आहे. काल आमचे धनगर बांधव नदीमध्ये उडी टाकून दिवसभर लापता होते, समजत नव्हतं ते मेलेत का जिवंत येतं. आम्ही 16 दिवस उपोषण केलं. लातूरमध्ये आज मला वाटते 19वा दिवस उपोषण चालू आहे. आम्ही मरतोय, तेही मरतायत. आता पंढरपूरवरनं आम्ही तर बुक्का लावून आलो होतो पांडुरंगाचा. जर हे रद्द नाही झालं तर सरकारला आम्ही तो बुक्का लावू आणि त्यांची जी भूक असते निवडणुकीमध्ये निवडून येण्याची, ती त्या भुकेपासून, त्या खुर्चीपासून हा धनगर समाज त्यांना दूर ठेवेल. हा माझा त्यांना इशारा आहे. त्यामुळे लवकरच सावध व्हा. शनिवार पण उजळून देऊ नका. आजच 5 वाजेपर्यंत एक छोटीशी बाब आहे, लाचची सही करायची आहे, त्याच्यावर कारवाई करा आणि रद्द करा. आम्हालाही त्रास नाही, तुम्हालाही त्रास नाही. धन्यवाद.
काय सांगाल दादा, मागे तुम्ही आता पंढरपूरला 14 दिवसाचं आमरण उपोषण केलेलं आहे आणि त्यानंतर इथं आलं तरी शासन आपली मागणी मान्य करत नाहीये. नेमकं काय म्हणायचं आहे आपलं, बघायचं कसं बघायचं आहे याकडे?
याच्याकडं संविधानाचं नाही का, संविधान मान्य करत नाही शासन पण, आणि संविधानाला ची अवहेलना केल्यासारखंच दाखवत आहे आणि संविधानाचा अपमान म्हणजे ते शासकीय गुन्हेगार आहेत असं आम्हाला वाटतं धनगर समाजाला. कारण भारतामध्ये संविधान हे सर्वोपरि मानलं जातं आणि संविधानाचं उल्लंघन शासकीय सर्व पक्षातील राजकीय आणि शासकीय नोकरदार वर्गामध्ये आमच्या समाजाला डावललं जात आहे आणि गेले 50 वर्षापासून डावललं जात आहे. धनगर समाज भारताला स्वातंत्र्य भेटून 70 ते 80, 60 ते 70 वर्ष झाली आहेत, पण आम्हाला धनगर समाज हा गुलामीतच आहे. असा गुलामीतनं बाहेर काढण्यासाठी आम्ही दोघेजण इथे उपोषणाला बसलोय. कारण खिल्लारी कुटुंबांचं हे पत्र जर बरखास्त नाही झालं, जाती अवैध पत्र, तर आम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मोठ्या प्रमाणात तकलीफ तयार होते. कारण कोर्टाचा निकालामध्ये आम्हाला त्यामध्ये डावलण्यात आलं होतं आणि ते आमचेच बांधव आहेत, पण हे खोट्या पद्धतीने त्या नाही का त्यांच्या दाखल्याचं हे रूपांतरित करण्यात आलं होतं.
काय नाव आपलं?
मी योगेश पांडुरंग धरम, पुणा.